नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हिवाळा स्पेशल अतिशय पौष्टिक असा पदार्थ बनवायचा आहे. चला तर पाहूया कसं बनवायचं ते.
तर ह्या ठिकाणी आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दुसऱ्या अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठच घ्यायचं आहे. नेहमी आपण बेसनचे लाडू तर बनवतोच, पण त्यापेक्षा सुद्धा नवीन पद्धत म्हणजे जे की कमी तूप जर असेल तर आपल्याला लाडू कसं बनवायचं, कमी तुपामध्ये अगदी चविष्ट आणि सेम तूप जास्त घातल्यासारखे लाडू बनवण्याची एक खास ट्रिक आहे, ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. जर माझ्या चॅनल नवीन असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर जेव्हा आपण बेसन पीठ भाजतो त्यावेळेस आपल्याला गॅस मीडियम ठेवून आपल्याला भाज तूप न टाकता आपल्याला हे भाजून घ्यायचे. तूप जर टाकलं तर खूप लवकर पीठ जे आहे ते लाल व्हायला सुरुवात होते आणि लाडू इतके खमंग होणार नाहीत. त्यामुळे आपण आता जेव्हा बेसन पीठ चांगलं भाजतं, रंग बदलते, तेव्हा आपण ह्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तुम्ही तर पाहिलं आहे तूप आपण किती टाकलेलं आहे, ह्यामध्ये फक्त दोन चमचे इतकं आपण साजूक तूप टाकलेलं आहे. कुठलंही तूप घ्या, पण चांगलं तूप घ्या. आता ह्या ठिकाणी तूप टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ भाजायचं नाही, फक्त त्यामध्ये आपल्याला तूप पूर्ण वितळेपर्यंत पिठाला लागलं जाईल इतकं आपल्याला ह्या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी जे पीठ आहे आपलं एकदम मोकळं झालेलं आहे, तूप जे आहे ते सर्व स्प्रेड झालेलं आहे. आता आता ह्या स्टेजला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचं आहे. कढई तर गरमच आहे, त्यामुळे थोडंसं आणखीन आपण हलवून घेणार आहोत. आता एखादं ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये आपण जे बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे ते सुरुवातीला आपण काढून घेऊया. तुम्हाला सुद्धा लक्षात आलं असेल, बिलकुल कढईला हे पीठ चिटकत नाही. जर कढईला पीठ चिटकलं तर लाडूचा रंग बदलतो आणि र-, लाडूमध्ये एक एक कण जे आहेत ते करपलेले येतात. त्यामुळं जेव्हा आपण बेसन पीठ भाजतो तेव्हा एकसारख्या रंगात भाजा. आता ह्या ठिकाणी दीड वाटी पिठासाठी आपण एक वाटी आणि त्यावरती थोडंसं आपण साखर टाकलेली आहे. साखर थोडंसं कमी जास्त झालं तर काहीच फरक पडत नाही. ह्या ठिकाणी आपण साखरेमध्ये मिक्स करून वेलची पावडर एक चमचा टाकलेली आहे. जर तुम्हाला खूप जास्तीचं गोड आवडत असेल तर तुम्ही दीड वाटी साखर टाकली तरीसुद्धा चालते, पण परफेक्ट प्रमाण आहे. अगदी छान गोड लाडू बनवून तयार होतात. तुम्ही हेच प्रमाण ठेवा. तुम्ही जास्तीचे जरी बनवणार असाल तर ह्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवून घ्या. आता मिक्स करून घेतलेलं आहे, बिलकुल हाताने चोळायचं नाही किंवा हात भरवायचा नाही, खूप जास्त मेहनत घ्यायची नाही. आता ह्या ठिकाणी मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून द्यायचं आहे. अगदी नवीन पद्धत आहे आणि खूप सोपी आहे. सहज कुणाला जरी बेसन लाडू बनवायला जमत नसतील त्यांनासुद्धा जमतील. आता ह्या ठिकाणी आपण पीठ जे आहे ते सुरुवातीला मिक्सरला फिरवून घेतलं आहे. इथं तर तुम्हाला मोकळं दिसत असेल कारण तूप खूप कमी टाकलेलं आहे आपण. आता इथं काय करायचं, थोडंसं एक आणखीन दोन चमचे आपण तूप जे आहे ते थोडंसं मेल्ट करून घेतलेलं ते टाकून घ्यायचे, कारण आपण जास्तीचं तूप ह्या ठिकाणी वापरलेलं नाही. आता जेव्हा आपण तूप टाकून मेल्ट करून घेतलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं, ह्या ठिकाणी पाहू शकता पूर्ण तूप जे आहे ते एकदम रिलीज झालेलं आहे आणि छान घट्टसर आपलं हे बेसन पीठ तयार झालं. कशामुळं होतं ते म्हणजे आपण जेव्हा मिक्सरचं भांडं फिरवतो मिक्सरला तेव्हा मिक्सरचं भांडं थोडं गरम होतं, त्यामुळे तूप पण टाकलेलं असतं आणि पीठ चांगलं भाजलेलं असल्यामुळं एकत्र मिश्रण तयार होऊन फिरवल्यामुळं काय होतं त्याच्यात चिकटपणा येतो आणि लाडू बांधण्यासाठी सोपं. आता तुम्हाला वाटेल तोंडामध्ये हे लाडू चिकटतील किंवा खायलासुद्धा तोंड तोंडामध्ये टाकल्या टाकल्या असं वाटणार नाही की विरघळतील. इतके छान लाडू बनवून तयार होतात, तोंडात टाकताच विरघळणारे, जसं की आपण वाटणार नाही की बेसनचे लाडू खातात, पेढ्यासारखे हे लाडू बनवून तयार होतात. मोकळे पडलेले लाडू जर तुम्हाला बनवायचे असतील तर तुम्ही न फिरवता केलात तर अगदी छान खुले लाडू तुमचे बनवून तयार होतील, पण अगदी कमी तुपामध्ये अगदी छान बनवून तयार होतात. आता ह्या ठिकाणी लाडूचे भरपूर प्रकार आहेत, वेगवेगळ्या आकारामध्ये हे लाडू बनवू शकतो. तुम्हाला गोल आवडत असतील तर तुम्ही गोल लाडू ह्या ठिकाणी बनवलं तरीसुद्धा चालतात. पाहू शकता अगदी छान परफेक्ट लाडू बनत आहे. ज्या आकारात बनवायचं त्या आकारामध्ये आपण हे लाडू बनवू शकतो. पण आपल्याला लाडू अगोदर बनवून घ्यायचं नाही, त्यासाठी आपल्याला लागणार आहे काजू. तर ह्या ठिकाणी पाहू शकता अगदी पिठासारखं आपलं हे बेसन तयार झालेलं आहे. आता थोडंसं आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला काजू. काजू किंवा तुम्ही ह्या ठिकाणी बदामसुद्धा घेऊ शकता, कुठलेही ड्रायफ्रूट्स घेतलं तरीसुद्धा चालतात. फक्त आपल्याला छान दिसण्यासाठी आणि पौष्टिक बनण्यासाठी ह्या ठिकाणी आपण काजू घेतलेले आहेत. तर आपल्याला दोन मधोमध फाक करून घ्यायचे आहे, असं आपण सुरीने हे फाक करून घेणार आहोत. जितके आपल्याला लाडू बनवायचे त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला हे तुकडे पाडून घ्यायचे. चला तर ह्या ठिकाणी फटाफट मी ह्या ठिकाणी काजूचे तुकडे बनवून घेतले. तुम्ही बदाम घेतलात तरीसुद्धा लाडू जे आहेत ते अगदी छान सुंदर दिसतात. आता ह्या ठिकाणी आपलं पीठ जे आहे ते मस्त बा बेसनचं थंड झालेलं आहे, लाडू बनवण्यासाठी अगदी छान तयार आहे. ह्या लाडूला बनवण्यासाठी घाई गडबड करायची नाही, कारण जेव्हा आपल्याला वेळ नसतो तेव्हा जर बनवून ठेवलं नंतर लाडू बनवून तरीसुद्धा लाडू छान वळले जातात. कुठल्याही बेसनचे लाडू किंवा कुठल्या लाडू बनवायची गडबड केली जाते, नंतर लाडू वळत नाही त्यामुळं. पण ह्या पद्धतीने जर लाडू केलं तुम्ही एक तासासाठी जर पीठ ठेवलात तर बिलकुल लाडू तुम्हाला केव्हाही बनवता येतील, इतके छान हे पीठ तयार होतं. आता ह्या ठिकाणी मी चपट्या आकारामध्ये लाडू बनवणार आहे. तुम्हाला जर गोल आकारात बनवायचे असतील तर तुम्ही गोल आकारात बनवा. तर अशा पद्धतीनं गोल फिरवत आपण हे छान चकाकीदार आपले लाडू बनवून तयार होत आहेत. फटाफट आता ह्या ठिकाणी मी लाडू बनवून घेणार आहे. दिवाळी स्पेशल आपले ह्या ठिकाणी भरपूर video अपलोड झाले, ते सुद्धा नक्की तुम्ही आवर्जून पाहून घ्या, किंवा तुम्ही हा video कुठल्या भागातून पाहता ते सुद्धा एक कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी लाडू तर अगदी छान गोल गरगरीत आपण लाडू बनवून घेत आहोत. जर तुम्हाला इतके पेढ्यासारखे लाडू नको असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यात नाही फिरवलं तरीसुद्धा छान लाडू बनवून तयार होतात. पण अगदी या लाडूसाठी कमी मेहनत लागते आणि कमी तूप. जेव्हा आपण कुठल्याही प्रकारचे लाडू बनवतो, रवा असो की सोजी असो की बेसन पीठ, त्यासाठी तूप खूप जास्तीचं लागत असतं. तर तेच लाडू जे छान छान आपले रंगदार आणि चकाकीदार होण्यासाठी, आणि मोकळे लाडू तर कमी तुपामध्ये सुद्धा बांधले जाऊ शकतात. तर हे लाडू तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आता इथे लाडू तयार झाल्यानंतर वरतून आपण डेकोरेशनसाठी काजू लावणार आहोत, जे की दिसायलाही सुंदर दिसतील आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी छान पाहताच खाऊ वाटणारे हे लाडू आहेत. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने एक वेळेस तरी ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हे लाडू कसे झाले आहेत. थोडाही video आवडला तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला सुद्धा पाहताना तोंडाला पाणी सुटलं असेल. अगदी छान चकाकीदार आपले हे बेसनचे लाडू पेढ्यासारखे बनवून तयार झालेत. जसे की हलवाई पेढे बनवतात त्याच पद्धतीचे हे बेसन पेढे बनवून तयार झालेले आहेत. त्यावरती आपण काजूसुद्धा लावून घेतलेले आहेत. तुम्हाला हे बेसनचे लाडू किंवा पेढे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe.